काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर काही दिवसातच त्यांनी काँग्रेस पक्षाला देखील सोडचिठ्ठी दिली आहे. आज सचिन पोटे हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आपण एकंदरीत पाहू शकता, त्यांच्या जे कार्यालय आहे या कार्यालयाच्या अवतीभोवती जवळपास हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आज Kalyan डोंबिवलीमधले चारही शहर अध्यक्ष हे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत आपल्यासोबत आता सचिन पोटे हे देखील आहेत. आता काय सांगाल, एकंदरीतच बऱ्याच दिवसांपासून तुमच्या नाराजी चर्चा सुरू होती, तुमच्या पक्षप्रवेशाबाबत देखील अनेक तर्कवितर्क लढवले जात होते, शिवसेनेचाच निर्णय का घेतला?
शिवसेनेचा निर्णय यासाठी घेतला की तुम्हाला माहिती, मी राजीनामा गेल्या महिन्यात दिला होता. त्यानंतर अनेक लोकांना भेटलो आणि मित्र असतील, कुटुंबातले नातेवाईक असतील किंवा इतर पक्षातले माझे जे सहकारी मित्र आहेत, तर त्यांनी विचारलं तू राजकारणात कशासाठी आहेस, राजकारण काय आहेस तू? तर म्हणजे लोकांची कामं करण्यासाठी. मग लोकांची कामं करायचीच असेल तर सत्तेत राहून तू चांगली करू शकतोस. आणि शिंदेसाहेबांचं काम मी गेल्या 20 वर्षापासून बघतोय. खासदारांचं, श्रीकांत शिंदेंचं काम मी आता म्हणजे पूर्वी खासदार फक्त रेल्वेपुरतीच प्रश्नापुरतीच मर्यादित असायचे, पण आज जो शहराचा विकास होतो आहे आणि ज्या प्रमाणात निधी Kalyan डोंबिवलीसाठी येतो आहे त्यासाठी मला असं वाटतं की साहेबांच्या कामाची पद्धत बघून मी शिवसेनेत आलो आणि निश्चितपणे काम करणारा नेता म्हणून शिंदे साहेबांची आज महाराष्ट्राला ओळख आहे. ते वेळ देतात, सर्वसामान्यांना भेटतात आणि आम्ही राजकारण का पैशासाठी किंवा पदासाठी करत नाही. जर पदासाठी आणि पैशासाठी राजकारण करायचं असतं तर 2014लाच मला ऑप्शन होते, त्याच वेळेस सत्ता होती, त्याच वेळेस जाऊ शकलो असतो. पण आता संघर्ष 11 वर्ष तुम्ही माझा बघितलं आहे, मी काँग्रेसमध्ये राहून 11 वर्ष आंदोलन असतील, मोर्चा असतील, लोकांच्याच प्रश्नासाठी मी राजकारण करत होतो. पण ज्या ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला प्रयत्न करत होतो मी, ते सुटत नव्हते. पण मला असं वाटतं आता सत्तेमध्ये राहून जास्त जोमाने काम करून लोकांचे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
किती एकंदरीत पदाधिकारी तुमच्यासोबत आहेत आज की, कारण Kalyan डोंबिवलीमधले जवळपास 4 शहराध्यक्ष जे होते ते देखील प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे, काही पदाधिकारी देखील आहेत, की काय एकूण किती पदाधिकारी असतात?
माझ्यासोबत मनसेचे माझे सहकारी मित्र कौस्तुभ देसाई शहराध्यक्ष त्यांचा प्रवेश होत आहे, कस्तुरी देसाई नगरसेविका त्यांचा प्रवेश होत आहे, माजी नगरसेवक फैजल जलाल यांचा प्रवेश होत आहे. तसेच माझे जे शहराध्यक्ष आहेत प्रवीण साळवे, शकील खान, विमलजी ठक्कर आणि मनीषाताई सर्जने या 4 ब्लॉक अध्यक्ष आहेत. तसेच माझे जे उपाध्यक्ष होते लिओ मॅकेनरॉयपासून प्रशांत सिंग, बॉबी आमचा वालदुनीचा माझा सहकारी मित्र, असे अनेक जण माझ्यासोबत शेकडो जण आलेले आहेत आणि त्यांचा प्रवेश आज आहे. परंतु काल जे गोळीबाराची घटना झाली त्याच्यामुळे सिक्युरिटी, लॉ अँड ऑर्डरसाठी साहेबांनी जो स्टेजवरचा प्रवेश आहे त्याची संख्या कमी करायला सांगितली. तरी माझे जेवढे वॉर्ड अध्यक्ष आहेत, 100च्या वर कार्यकर्ते होते, त्यांचा प्रवेश होता, तो पण आम्ही आज घेणार आहोत.
काही शहर अध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत. विमलजी, काय सांगाल, एकंदरीत इतक्या वर्ष काँग्रेससोबत होतात, आज अचानक काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला?
इतक्या वर्ष तुम्ही काँग्रेससोबत होतात, आज काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला, शिवसेनेत प्रवेश करतात.
महत्त्वाचे म्हणजे ते श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेचं कामं बघून आणि लोकांचं कामं करायसाठी आम्ही काँग्रेस सोडून शिवसेनेत आलो आहे. जे अभूतपूर्व कामं श्रीकांत शिंदेजीने या भागात केले आहे, तसंच कामं आम्ही आमच्या प्रभागात आणि आमच्या लोकांसाठी करायसाठी शिवसेनेत आलो आहे.
काँग्रेसच्या वरिष्ठांवर काही नाराजी आहे तुमची?
नाही, माझी पक्षावर आणि कुठल्याही याच्यावर नाराजगी नाही आहे. संजय दत्त आमचे गुरु आहे, आम्ही कोणाच्यावर काही नाराजगी नाही आहे.
तर एकंदरीतच तुमची जी मी राजीनामा दिल्यानंतर जी पुन्हा नवीन जिल्हाध्यक्ष नियुक्ती झाली, त्यानंतर तुम्ही नाराज असल्याची चर्चा होती, काय सांगाल?
नाही, मी त्याही पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की हा नाराजीनामा नाही, राजीनामा आहे. मला काँग्रेस पक्षाने अनेक पदांवर काम करायची संधी दिली. माझी जी ओळख Kalyan डोंबिवलीमध्ये निर्माण झाली ती केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षामुळे झाली. त्यामध्ये मला मोलाची साथ माननीय माजी आमदार संजय दत्त साहेबांची होती. माझी कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्यांशी माझी नाराजगी नाही, कुठल्या कार्यकर्त्यांशी नाही. पण शेवटी लोक माझ्याबरोबर 25 वर्ष मला साथ देत होते, पण त्यांचं मत आता होतं की तू आता इतका संघर्ष करतो, एकटाच करतोय, तर तू सत्तेत राहून चांगलं काम करू शकतो. शेवटी त्यांच्याही मताचा आदर करणं मला भाग पडलं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. नाराज वगैरे आमच्यापैकी कोणी
शिवसेनेकडून काय आश्वासनं मिळाली आहेत तुम्हाला?
नाही, कुठल्याही आश्वासनावर मी प्रवेश घेतला नाही. मी फक्त पुढे होणाऱ्या विकास कामांवरच माझा जास्त भर राहील. मी त्यांना एवढंच सांगितलं की साहेब, मी काम करणारा कार्यकर्ता आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे आणि 25 वर्ष एका पक्षात प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मला पक्ष संघटनेची जबाबदारी असेल किंवा तुम्ही कुठलीही जी जबाबदारी द्याल ती चांगली मोठी द्या. लोकांचे प्रश्न जे मला सोडवता येण्यासाठी जे करता येईल ती जबाबदारी मला द्या.
एकंदरीतच आचारसंहिता लागल्यानंतर Kalyan डोंबिवलीमधील राजकीय घडामोडी त्या प्रचंड वेगाने पाहायला मिळतात. अनेक जण सध्या सत्ताधारी पक्षांमध्ये प्रवेश करतात. आज देखील शिवसेनेचा हा भव्य प्रवेश सोहळा पार पडतो. या प्रवेश सोहळ्यामध्ये सचिन पोटे, जान्हवी पोटे, कस्तुरी देसाई तसेच आणखी काही नगरसेवक देखील प्रवेश करणार आहेत, अशी माहिती सध्या सूत्रांनी दिली.
Jilha Varta, जनतेचा आवाज.